आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची नाक घासून माफी मागावी यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सहा फेब्रुवारी रोजी निषेध आंदोलन शिवसेना जिल्हा प्रमुख राजेश कुंभारदरे यशवंत घाडगे महिला आघाडी जिल्हा प्रमुख राजश्री भिसे यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आले यावेळी सर्वांनी छत्रपती शिवरायांचा सोलापूरचा जय जयकार करत नीच विचारांच्या राहुल सोलापूरकर याचा निषेध त्याच्या प्रतिमेस जोडे मारत तसेच प्रतिमा जाळून नोंदवला यावेळी शहर प्रमुख राजाभाऊ गुजर उपशहर प्रमुख राजू साळवी महिला आघाडी शहर प्रमुख शिल्पा ठक्कर उपशहर प्रमुख वसुधा बगाडे एकनाथ मोरे राजाभाऊ बोधले अलीभाई वारुणकर समीर तांबोळी दत्तात्रेय बावडेकर शहानवाज खारखंडे अंकुश उलालकार आसिफ महापुळे सातारा जिल्हा प्रसिद्धी जिल्हा प्रमुख चंद्रकांत पांचाळ आदी शिवसैनिक उपस्थित होते या ठिकाणी जाणीवपूर्वक महापुरुषांची बदनामी करण्याचं कार्यस्थान या ठिकाणी सातत्यानं केलं जात आहे आणि त्यातूनच असा हा राहुल सोलापूर सारखा टकलो अहवाल की जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याहून सुटकेच्या बाबतीमध्ये जो इतिहास आहे खरा इतिहास तो बाजूला ठेवून चुकीच्या पद्धतीनं नवीन इतिहास या ठिकाणी समाजासमोर आणण्याचा आणि जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांचं महत्त्व कमी करण्याची अशी भांडगळ प्रवृत्तीचा हा सोलापूरकरनं काम केलेलं आहे मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो महापुरुषांची बदनामी यापुढं जर अशी सातत्यानं चालू राहिली तर अशा विषारी प्रवृत्तीच्या या भाडकाव लोकांना या रस्त्यावरून फिरू दिलं जाणार नाही हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं या ठिकाणी इशारा देण्यात येत आहे एक बडा दोन पा

我给你来。